शबे-बारातच्या पार्श्वभूमीवर शहरात शांतता व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी जुनी पोलीस स्टेशनच्या वतीने शनिवार दिनांक एकतीस जानेवारी रोजी सायंकाळी शांतता समितीची बैठक आयोजित करण्यात आली. या बैठकीला सहाय्यक पोलीस आयुक्त अंकुश खेडकर, जुनी कामठी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रशांत जुमडे, नवीन कामठी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक महेश आंधळे प्रामुख्याने उपस्थित होते. या बैठकीत मुस्लिम कब्रस्तान समितीने मांडलेल्या विविध समस्या व सूचना तात्काळ सोडवण्याचे आश्वासन सहाय्यक पोलीस आयुक्त अंकुश खेडकर यांनी दिले. दरवर्षीप्रमाणे यंदाही तीन फेब्रुवारी रोजी शबे बारातच्या निमित्ताने कामठी येथील मुस्लिम कब्रस्तानात मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी होत असते. शबे-बारात ही मुस्लिम बांधवांसाठी इबादतीची महत्त्वाची रात्र आहे. कब्रस्तान परिसरात दरवर्षी नगर परिषदेमार्फत सुमारे दोनशे दिव्यांची व्यवस्था करण्यात येते, ज्यासाठी वीज विभागाकडून वीज पुरवठा केला जातो. मात्र वीज पुरवठा खंडित झाल्यास पर्यायी व्यवस्था म्हणून जनरेटरद्वारे किमान दहा दिवे सुरू ठेवण्याच्या सूचना कब्रस्तान समितीला देण्यात आल्या आहेत. तसेच अचानक वीज गेल्यास गैरसोय टाळण्यासाठी पॉवर बँकची व्यवस्था समितीमार्फत करण्याचे आवाहन करण्यात आले. नगर परिषदेच्या वतीने मागील काही दिवसांपासून कब्रस्तान परिसरात स्वच्छता मोहीम राबवण्यात येत असून त्याबद्दल कब्रस्तान समितीने समाधान व्यक्त केले. बैठकीस उपस्थित शांतता समिती सदस्यांनी जुनी व नवीन पोलीस स्टेशनच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षकांचे आभार मानले आहे.